Ladki Bahin Yojana आता प्रतीक्षा संपली, हप्ता येणार म्हणजे येणार. लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी लागणारे पैसे हे जमा झालेले आहेत. सरकारच्या तिजोरीत हा पैसा जमा झालेला आहे. गेल्या तीन आठवड्यापासून सरकारचे सर्व विभाग युद्ध पातळीवर काम करत होते, ज्यामध्ये अर्थ विभाग, लाडकी बहीण ज्या विभागामार्फत चालते तो महिला व बाल कल्याण विभाग यांचं युद्ध पातळीवर काम झालेलं आहे आणि पैशांची चिंता मिटलेली आहे. सर्व निर्णय चांगल्या प्रकारे होत असून आता लाडक्या बहिणींना त्यांचे हक्काचे पैसे मिळणार आहेत. खूप महत्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. ही अपडेट ऐकल्यानंतर तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की आता याच वीस जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येतील आणि या पाच ते सहा बँकांमध्ये त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. जवळपास सर्वच बँकात पैसे येतील, पण सगळ्यात आधी या महिलांना पैसे मिळणार आहे. त्या जिल्ह्यांची आणि बँकांची यादी व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यातच येणार आहे. पण महिलांचं एक टेन्शन देखील दूर झालंय. महिलांना पूर्वीपासून एक टेन्शन आलं होतं, खूप अगदी म्हणजे आठ दहा दिवसापासून पंधरा दिवसापासून महिलांना एक टेन्शन आलं होतं. चर्चा होती कधी पैसे येतील, केव्हा पैसे येतील, काय येतील, पण आता याच्यावर पूर्ण पडदा पडलेला आहे. यासाठी लागणारा पैसा लक्षात घ्या, योजनेसाठी जवळपास पंधरा ते सोळा हजार रुपये कोटींची जी आहे जुळवाजुळव, पंधरा ते सोळा हजार कोटी रुपयांची जुळवाजुळव जी आहे ती करण्यामध्ये सरकार यशस्वी झालेलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी भारतातली मोठी बँक आहे त्यांनी देखील महाराष्ट्रांच्या या प्रयत्नाला साथ दिली आणि लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता खात्यास येण्यास आता मार्ग मोकळा झाला. कोणत्या दिवशी कोणते जिल्हे आणि कोणत्या बँकेत पैसे येणार लगेच पाहून घ्या. लिस्ट चेक केल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. पहा, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयांचा लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे. याबाबत पहा, भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं होतं की विधानसभा निवडणुकीत आम्ही बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं अभिवचन दिलं होतं आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे वरून एकवीसशे रुपयाची वाढ करत आहोत सध्या. पण त्यातच काय झालं होतं आता लक्षात घ्या, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आणि कोणत्या बँकेत किती तारखेला पैसे, कारण की लक्षात घ्या सर्व विभाग जे आहेत महाराष्ट्र सरकारचे सर्व विभाग, सर्व मंत्रालयाचे कामं सुरू झालेले आहे, युद्ध पातळीवर काम सुरू आहे, त्यामुळेच हे पैसे आता नक्कीच येणार आहे. पण एक अपडेट याच्यात अशी आहे, पहा आता कोणत्या जिल्ह्यात आधी येतील आणि कोणत्या बँकेत तुमचं खातं असायला हवं. चार पाच बँका अशा आहेत की ज्याच्यात पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम होणार आहे. पोस्टाचं खातं असेल तर त्यामध्ये थोडीशी अडचण त्यामध्ये निर्माण होऊ शकते मेसेज यायला, तर त्याविषयी माहिती देतोय. पण यानंतर एक अशी अपडेट आहे की ती अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही थोडंसं नाराज व्हाल, कारण की पुणे जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यांमध्ये विशेष महिलांची एक यादी जाहीर करण्यात आली आहे आणि त्या महिलांना प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात ते मात्र नक्की कमेंट करा, कारण की तुमच्या जिल्ह्यातही यादी कदाचित असू शकते आणि त्यामध्ये तुमचं नाव जर असेल तर तुम्हाला सहावा हप्ता यायला प्रॉब्लेम येऊ शकतो. पण सगळ्यात आधी आपण आनंदाच्या बातमीने या व्हिडिओला सुरुवात करूया की महिलांचं टेन्शन मिटलेलं आहे. ज्या अफवा, ज्या चर्चा उठत होत्या, काय चर्चा उठत होत्या की बहिणींचं, ज्या बहिणींच्या घराचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे ज्या महिलांच्या घरात फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिलां ज्या आयकर भरतात, घरामध्ये कोणतरी आयकर दाता आहे, ज्या महिला एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतात, आता त्या बहिणी ज्या होत्या त्या घाबरून गेल्या होत्या. त्यांना असं वाटत होतं, आम्हाला असंख्य कमेंट येत होत्या की पैसे येतील का नाही, का आमचे नावे कट होतील, नवीन कुठले नियम लागू झाले का, असंख्य कमेंट येत होत्या. पण त्यावर ज्या आदितीताई आहेत, बघा मागच्या वेळेस मागच्या टर्ममध्ये ज्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री होत्या, तर त्यांनी यावर स्पष्ट वक्तव्य केलं आणि आणि पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यांच्या त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमार्फत एक पत्रक देखील जारी करण्यात आले. आता पहा, हे पत्र आहे, हे जे पत्र आहे बघा, हे तुम्हाला देखील येणार आहे. अशा ज्या आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, तर त्यांना स्पष्ट निर्देश देण्यात देण्यात आले की हे पत्र तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल, कुठेतरी डिस्प्ले केलं जाईल, कुठेतरी लावलं जाईल, जे तुम्हाला जाणून घेणं महत्वाचं आहे. आता पहा की मग आता आपण लगेच जाणून घेऊयात की या पत्रामध्ये नेमकं काय आहे आणि महिलांचे म्हणजे काय टेन्शन दूर झाले, काय विषय झाला, आणि लगेच आपण जाणून घेऊ की कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी पैसे, कारण की आता वेळापत्रक आहे, जे नवीन वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाविषयी आपण जाणून घेत आहोत. कारण की महिलांना प्रतीक्षा होती, भरपूर व्हिडिओज त्या ठिकाणी इंटरनेटवर येत आहेत, आज पैसे येतील, उद्या येतील, चार वाजता येतील, पाच वाजता येतील, पण लक्षात घ्या खरोखर जे वेळापत्रक आहे ते इथून पुढचं आहे. कारण की पैशांची जी तजवीज आहे ती खरी महत्वाची होती आणि ती तजवीज आता पूर्ण झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, मंत्रिमंडळाची स्थापना, म्हणजे मंत्रिमंडळ मंत्र्यांनी शपथ घेतल्या होत्या, पण आता मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, आता त्याची कॅबिनेट बैठक देखील त्या ठिकाणी होत आहे आणि ज्यामध्ये निर्णय घेतला जाईल आणि जी आर काढलेला आहे. लक्षात घ्या, शंभर टक्के आता बहिणींना पैसे मिळणार आहे. सुधीर मुनगंटीवार साहेबांनी लाडक्या बहिणींना अभिवचन दिलंय, तुम्ही महायुतीचं सरकार स्थापन केलंय तर हे चांग चांगलं काम करणार आहे आणि तुम्हाला आता पैसे भेटणार आहे. पण कोणत्या जिल्ह्यात आधी पैसे येतील आणि कोणत्या बँक खात्यात पैसे मिळणारच नाही. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो ताबडतोब जाणून घ्यायचा आहे जो अपडेट तुमच्यासाठी आनंदाचा पहिला अपडेट आपण जाणून घेऊयात की आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या होत्या की टेन्शन घेऊ नका. महिलांना वाटत होतं की आमचे पैसे येणार नाही, आमच्या घरात अशा अशा वस्तू आहेत किंवा हे आहे, तर ते कुठलीही शंका नाही. परिपत्रक त्यांनी काढलं, त्यांच्या ट्विटर खात्यावर नाही, त्या ठिकाणी एक्स खात्यावर नाही त्यांनी महिलांना माहिती दिली की कुठलेही निकष बदललेले नाहीत, निकष बदलले नाही. ज्या दोन कोटी चाळीस लाख लाभार्थी महिला आहेत त्या आम्ही ज्यावेळेस योजना सुरू केली होती त्यावेळेसच अर्ज भरत असताना आम्ही सर्व गोष्टी क्लिअर कट करून घेतलेल्या आहे. कुठल्याही प्रकारच्या त्याच्यामध्ये त्रुटी ठेवलेल्या नाहीयेत किंवा कुठलेही नियम त्यावेळेस जे लावले होते तेच नियम आहे, नवे कुठलेही नियम नाही किंवा जुने बदलून काही नवीन कडक नियम लावले असाही काही विषय नाही. जे जुने नियम होते ते जुनेच आहे, त्यामुळे आता काळजी करण्याचं गरज नाहीये. आता ही आनंदाची अपडेट होती. आता याच्यातून तुम्हाला एक लक्षात असं घ्यायचं की जर तुम्हाला आधी पैसे आले असतील तर तुम्हाला इथून पुढे पैसे हे येणार म्हणजे येणार, बाकी काळजी करण्याची काही गरज नाही. कुठले नियम बदलले नाही, कुठले निकष बदलले नाही, पैसे येणार. पण आता प्रॉब्लेम झाला पुण्यामध्ये. पुण्यामध्ये एक न्यूज अशी आली की काय झालंय की दहा हजार महिला अपात्र ठरल्या, दहा हजार महिला अपात्र ठरल्या. महिलांनी अर्ज भरले होते पण निवडणुकीच्या कामांमुळे सरकार विभागाकडून ते अर्जांची तपासणी राहिली होती, तर त्यांनी तपासणी केली. तपासणीत असं लक्षात आलं दहा हजार जे आहे अर्ज रद्द झाले. आता पहा, तुम्हाला थोडंसं इथं तुम्ही नाराज होऊ शकता हे अपडेट ऐकल्यानंतर, पण पण ती तुमच्यासाठी चेतावणी आहे. चेतावणी काय आहे, कारण की आता पहा, लगेच पुढच्या या लगेच आता तारीखही सांगितली जाईल आणि या जिल्ह्यात पैसे येणार आहेत आणि कोणत्या बँकेत पैसे येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला ही अपडेट ऐकून लगेच काम करावं लागेल, नाहीतर पैसे येणार. आज लक्षात घ्या काय झालंय तिथे दहा हजार महिला अपात्र का झाल्या की का की त्यांनी कागदपत्रांच्या बाबतीत त्रुटी होत्या, म्हणजे आधार कार्ड चुकीचं लावलं, फोटो दुसऱ्या कोणाच तरी लावला, तर अशा अडचणी होत्या. त्या निकषांमुळे अटी अटींमुळे त्यांना अडचण नव्हती, पण त्या कागदपत्रामुळे काय काहीतरी त्रुटी झाल्या होत्या म्हणून ते अपात्र ठरले. आता हा विषय क्लिअर झाला. पण त्याच न्यूजमध्ये लिहिण्यात आलं होतं की जवळपास सत्तर हजार महिला अशा आहेत, लक्षात घ्या, पुण्यामध्ये एकवीस लाख महिलांनी अर्ज भरले आणि त्यातल्या सत्तर लाख महिला अजूनही अशा आहेत की सत्तर हजार महिला, माफ करा, सत्तर हजार एकवीस लाखांपैकी सत्तर हजार महिला अशा आहेत की ज्यांचं आधार लिंकिंग झालेलं नाही. लक्षात घ्या, आता तुम्ही पुणे जिल्ह्यातून बोलताय का, कमेंट करून कळवा तुमचा जिल्हा कुठला आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले. लगेच कमेंट करा, कारण की कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय कळणार नाही कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे आले नाही. कारण की कमेंट जर केलं, जास्तीत जास्त कमेंट यावर करा तुम्ही, जेणेकरून शासनाला देखील समजेल आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी माता भगिनी किती यांनी वाट पाहतात ते देखील कळणार आहे. कमेंट करा किती पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातून बोलताय, आणि आता लगेच तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्याचा नंबर केव्हा लागणार आहे हे देखील कळेल. पण त्यासाठी कमेंट मात्र तुम्ही लगेच करा. आता आधार लिंकिंग तुमचं झालेलं आहे का नाही हे कसं तुम्ही चेक करायचं. आता बघा, तुम्ही जर कमेंट केली की आम्हाला चार साडेचार हजार आले, मला तीन हजार आले, मला साडेसात हजार आले, तर याचा अर्थ तुम्हाला पैसे आलेले आहे. पैसे जर आलेले असतील तर तुमचं आधार लिंकिंगही चाल ओके आहे आणि तुमचं बँक खातंही ओके आहे, तुम्ही टेन्शन घेण्याची गरज नाही. पण अशा महिला आहेत बघा, जसं पुण्यामध्ये सत्तर हजार महिला आता त्यांना सापडल्या की ज्यांनी अर्ज भरून त्या निर्धास्त बसल्या असतील, त्यांना असं वाटत असेल की आता आपल्याला पैसे येऊन जातील. महिलांना ज्यावेळेस सहावा हप्ता येईल त्यावेळेस आपले पूर्वीचे सात हजार पाचशे अधिक एकवीसशे असे नऊ हजार सहाशे रुपये आपले लगेच येऊन जातील. पण त्यांना अजून हेही लक्षात येत नाहीये की आपलं जे त्या ठिकाणी आधार आहे तर ते बँकेला लिंकच नाही, त्यामुळे सरकार सगळं पैसे रेडी आहे पण तरी टाकू शकत नाही. तर हे तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून तुम्ही काय करा, पहिली गोष्ट चेक करा, पहिलं कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून बोलताय आणि किती पैसे आले. आता जर कमेंटच केले नाहीत याचा अर्थ काय होईल की तुम्हाला पैसेच आलेले नाहीयेत. पण पैसे जर आले नाही तर तुम्ही काय करायचंय, तुमचं बँक खातं, बँक पासबुक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये जायचंय. तिथे जाऊन विचारणा करायची आहे की आमचं आधार लिंकिंग ओके आहे का, आमचं डीबीटी एनेबल आहे का. ते जर ओके म्हणाले तर आमच्या बँक खात्याचा काही प्रॉब्लेम आहे का, कुठल्या म्हणजे बँक खात्यात मिनिमम बॅलन्समुळे खातं डिॲक्टिव्ह झालंय का, असा काही इश्यू आहे का, तर ते त्या ठिकाणी विचारून घ्या आणि अर्जंटमध्ये हे काम करा. आता प्रश्न उरतो हप्ता कोणत्या जिल्ह्यात आधी येईल आणि कोणत्या जिल्ह्यात नंतर येईल आणि कोणत्या बँकेमध्ये पैसे येतील. तर लक्षात घ्या, आता जी मंत्रिमंडळाची जी बैठक आहे ती होताना दिसत आहे. आता ही बैठक होईल आणि त्यामध्ये निर्णय घेण्यात येणार आहे. आणि हे जे पैसे आहेत, सुधीर मुनगंटीवार म्हणले की येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हे पैसे येणार आहे. तर म्हणजे आपल्याकडे फक्त अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासच उरलेले आहे. अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये हा जे पहिले जे जिल्हे असणार आहे, कमी लोकसंख्येचे पहिले जिल्हे नेहमी घेतले जातात, कमी लोकसंख्येचे जिल्हे. मग जसं बुवा आपला नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामधले एक दोन जिल्हे, छ-, छत्रपती संभाजीनगर विभागातले एक दोन जिल्हे, नाशिक विभागातील एक दोन जिल्हे, तर असं करत करत छोटे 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 जिल्हे आधी घेतले जातात आणि नंतर मोठे जिल्हे त्या ठिकाणी घेतले जातात आणि अशा पद्धतीने हे पैसे वाटपाचं हे होत असतं. पण त्याआधी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन जर तुम्हाला याआधी पैसे आले नसतील तर आता त्यासाठी तुम्ही कमेंट करा की जेणेकरून समजेल तुम्हाला पैसे आले की नाही. तुम्ही कमेंट केली नाही याचा अर्थ तुम्हाला पैसे आलेले नाहीयेत असा त्याचा अर्थ होईल. आणि मग त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा आणि पहा की जर पैसे आले असतील तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमचं जे बँक खातं आहे ते चालणार आहे, तुमचं आधार लिंकिंग हे ओके आहे. म्हणजे ज्यांना आतापर्यंत एक का होईना रुपये आला असेल तर कमेंट करून कळवा की किती रुपये आले, पण एक का होईना रुपये आला असेल तर लक्षात घ्या तुमची कुठलीही अडचण नाही, तुम्ही काळजी करण्याची गरज नाही, तुमचे निकष बदलणार नाही, तुमचे नियम बदलणार नाही, तुमचे पैसे, तुमच्या हक्काचे पैसे तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. त्यामुळे आता काळजी करू नका. अत्यंत क्लिअर कट माहिती देण्याचा आपण प्रयत्न नक्की आपल्या चॅनलवर करत असतो. माता भगिनींसाठी सगळ्यात लवकर ओरिजिनल सगळ्यात ऑथेंटिक माहिती चॅनलच्या माध्यमातून द्रे-, प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही लाईक करून चा-, ठेवत जा आणि जास्तीत जास्त माता भगिनीला हा व्हिडिओ व्हॉट्सॲप, फेसबुकवर, तुमच्या फॅमिली ग्रुपवर हा शेअर करायला विसरू नका, कारण की खरी माहिती आज इंटरनेटवर खूप कमी आहे. लक्षात घ्या, माता भगिनी दररोज प्रतीक्षा पाहत आहे, आज पैसे देईल, उद्या पैसे देईल, पण लक्षात घ्या अजूनही घोषणा झालेली आहे, दोन तीन दिवसात येईल, पण अजूनही तारीख त्या ठिकाणी जाहीर झालेली नाही. पण त्याआधी आपण आपली काही कामं क्लिअर करून घेतलेली गरजेची आहे. जी बँकच्या संदर्भात कामं असणार आहे, बँकेचं खातं असेल, आधार लिंकिंग असेल, या गोष्टी क्लिअर करून घ्या. बँकेच्या, अ, खात्यावर थोडाफार बॅलन्स त्या ठिकाणी असू द्या, नाहीतर काय झालं, नवीन खाते खोलले, अ, तीन हजार सात हजार आले, सगळेच्या सगळे पैसे काढून घेतले, तर असं करू नका. त्यावर बँकेला विचारा की याच्यावर मिनिमम किती बॅलन्स आम्ही ठेवायला पाहिजे, तेवढा बॅलन्स तरी मेंटेन करा. झिरो बॅलन्स जरी खातं असलं तरी त्यामध्ये थोडाफार बॅलन्स असलेला कधीही चांगला असतो. कुठलं कर्जाचा हप्ता, कर्जाचा हप्ता जर त्यावर चालू असेल तर कृपया त्या खात्यावर थोडंसं जपून राहा, कारण की बँकेला तशा सूचना सरकारने मागेच दिले होते की कर्जाचे हप्ते कापू नका, पण बँकेने तरीही कापले होते. तर त्यामुळे कर्जाचे हप्ते जर यावर असतील तर हे करा. आता तुमच्या बँक खातं कोणत्या बँकेचं आहे त्यावर मिनिमम बॅलन्स, अ,